दरवेळी उपवासाला खिचडी खाऊन कंटाळा आहे का? मग ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळात बनवून तयार होते. तर आपल्याला ही रेसिपी बनवण्यासाठी एक वाटी भगर म्हणजेच वरीचा तांदूळ आणि अर्धी वाटी साबुदाणा लागणार आहे. तसंच हे आपल्याला जे साबुदाणा आणि वरी आहे ना ती छान तव्यावर भाजून घ्यायची आहे, अगदी दोन ते तीन मिनिट. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला एक वाटी दही, अर्धी वाटी पाणी, थोडंसं मीठ घालून छान त्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण अगदी असं म्हणजे मौसूद नाही करायचं किंवा पातळ नाही करायचं आहे, जाडसर थोडंसं ठेवायचं आहे, जसं आपण इडलीसाठी वगैरे ठेवतो तसंच. त्यानंतर त्यामध्ये मिरची, कोथिंबीर आणि जिरं घालून घ्यायचं आहे आणि थोडासा खायचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि एक पंधरा मिनटं साईडला ठेवायचं. पंधरा मिनटानंतर अप्पेपात्रामध्ये तेल किंवा तूप घालून तुम्ही हे पीठ जे आपण तयार केलेलं मिश्रण आहे ना ते अप्पेपात्रामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान दोन मिनिट त्याला झाकून झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर पाहू शकताय छान आपले आप्पे वाफलेले आहेत. तसंच आपल्याला दुसऱ्या साईडने देखील छान भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता किती मस्त दिसतायत नाही, खायला पण खूप छान आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. दोन्ही बाजूने आपल्याला छान मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर आता इथे आपले आप्पे बनवून तयार आहेत, दाखवते तुम्हाला. अगदी पंधरा मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा. दरवेळी उपवासाला खिचडी खाण्यापेक्षा काहीतरी नवीन असं तुम्ही हे नक्की ट्राय करा. पाहू शकता हे आप्पे किती छान टम्म फुगलेत है की नाही. तर मला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. सोबत माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि हां, बेल आयकॉन देखील क्लिक करा बरं का, म्हणजे मी काही जे काही व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन.